नमस्कार, मी प्रमोद पवार आणि वाडा भिवंडी मनोर रस्त्याची दुरावस्था आणि या रस्त्यामध्ये झालेला कोट्यावधीचा भ्रष्टाचार यासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी 30 तारखेला आमरण उपोषण एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं आणि ज्या आंदोलनाला जनतेने भरभरून पाठिंबा दिला आणि 3 तारखेला आंदोलनाचा समारोप झाला. त्यानंतर रस्त्याचं काम वेगाने सुरूही झालं आहे. रस्त्याचं नवीन काम आणि दुरुस्तीचं काम सुरू झाल्यामुळे लोकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे, पण अजून आमची लढाई संपलेली नाही, कारण या रस्त्यामध्ये कोट्याधीश असलेले ठेकेदार आणि कंपन्या या भ्रष्टाचारामध्ये बरबडलेल्या आहेत, ज्यांच्या मागे राजकीय पाठबळ आहे. अनेक कंपन्यांना या ठेकेदारांना 300-300 400-400 करोडचे मालक असलेले ठेकेदार आता अडचणीत आले आहेत. याचे सगळे पुरावे आम्ही पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर पब्लिक केलेले आहेत, सार्वजनिक केलेले आहेत. त्यात जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी आणि ईगल इन्फ्रा कंपनी यांचा प्रथमदर्शनी मोठा भ्रष्टाचार दिसतो. आज आम्ही जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांनी ही लढाई सुरू केली आहे आणि ही लढाई आम्हाला निर्भयपणे लढायची. या लढाईमध्ये अनेक माहिती गोळा करण्याचं काम किंवा यावर कारवाई करण्याचं काम करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि आमची लढाई ही निर्भयपणे सुरू राहावी त्यासाठी आमची सगळी टीम वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत आहे. पण ठेकेदाराबरोबर लागेबांधे असलेले किंवा ठेकेदाराचे कोणी हस्तक असतील, ठेकेदाराचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे, ठेकेदाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, तर माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या जीवितास धोका असल्याबाबत आम्ही पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. जिल्हाधिकारी आणि सगळ्या संबंधितांना आम्ही हे पत्र देत आहोत, माननीय मुख्यमंत्र्यांना हे पत्र देत आहोत की अशा प्रकारचे भ्रष्टाचार उघड केल्यानंतर ठेकेदार आणि त्याला मदत करणाऱ्या वेगवेगळ्या यंत्रणा, ठेकेदाराबरोबर आर्थिक हितसंबंध असणारी लोकं, आर्थिक हितसंबंध असणारे राजकारणी हे आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत असं आम्हाला जाणवलं आहे. तर हा अडथळा आमचा दूर व्हावा, आम्हाला कोणत्याही प्रकारे आमच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये, माझ्या सहकाऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये, माझ्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये, यासाठी मी जिल्हाधिकारी महोदयांना, पोलीस अधीक्षक महोदयांना आज पत्र दिलेलं आहे. आम्हाला ही लढाई निर्भयपणे लढायची आहे आणि ही लढाई शेवटपर्यंत लढायची. जे विकले गेलेत, जे या ठेकेदाराने विकत घेतलेत, ते आज आमच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आम्हाला विरोध करत आहेत, त्यांचा बंदोबस्त करावा यासाठी आम्ही आज पत्रव्यवहार केला आहे. धन्यवाद.